माझे लोकसेवा प्रतिष्ठानमध्ये 2022मध्ये दत्तक योजनेमार्फत इथे सिलेक्शन झाले होते. मी त्याबद्दल पायगुडे सरांची ऋणी आहे. सो मी इथे आल्यानंतर एनडीएची तयारी सुरू केली होती. एनडीएचा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता. एनडीएचा मी सप्टेंबरचा अटेम्प्ट दिला होता. त्यासाठी हार्डली आम्ही 6-7 महिन्यांची तयारी केली होती. एनएसबीमधून आमचे खूप चांगले आम्हाला कोचिंग देण्यात आले. लेट नाईट स्टडी करण्यात आला. 12-12, 1 वाजेपर्यंत आमची प्रेप ऑर्गनाईज करण्यात आली. त्यासाठी मी एनएसबीचे ऋणी आहे. आणि सो आत्ता माझं मी फर्स्ट अटेम्प्ट क्लिअर झालेली आहे, बट माझं एसएसबीमध्ये सिलेक्शन होणार होतं. देहरादूनला माझी फर्स्ट एसएसबी होती. आत्ता माझी सेकंड रिटन पण क्रॅक झालेली आहे. माझी एसएसबी आत्ता गांधीनगरला आहे. सो मी अशी आशा करते की मी ह्यावेळेस माझी एसएसबी सडेतोडपणे पार करून मी त्याच्यातून पुढे निघून जाईन आणि शाळेचं नाव मोठं करेल.